मी अरुण घोडके, Shivchintan. एका बाजूला अफाट सैन्य, संपत्ती, युद्ध साहित्य आणि समशेर बहादर अशी सगळी समृद्धता औरंगजेबाच्या बाजूने होते, तर दुसऱ्या बाजूला परिस्थिती अत्यंत कंगाल अशी होती. ज्या शत्रूशी सामना करायचा तो शत्रू जबरदस्त होता. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वराज्याचा विचार करणे हे अर्थात गैर होते. स्वतंत्र राज्याची स्वप्ने पाहणे नामंजूर होते, कानुनी गैर होते. परंपरेप्रमाणे भाकरीसाठी नोकरी पत्करून लाचारी चाकरी करण्यातच आपलं हित मानणं हे गरजेचे होते. परंतु शिवरायांनी हा मार्ग सोडला आणि सर्व बाजूनी सर्वसंपन्न असलेल्या, तितक्याच क्रूर, मुत्सद्दी आणि संशयी असलेल्या, स्वतःच्या पित्याला कैदेत डांबणाऱ्या, पोटच्या मुलाचा काटा काढणाऱ्या, सगळ्या सोयऱ्यांना खत्म करणाऱ्या आणि कोणावरती विश्वास न ठेवणाऱ्या औरंगजेब नामक एका भयानक प्रशासकाची आगळीक केली. शिवराय किती थोर होते यापेक्षा औरंगजेब बादशाह किती क्रूर होता, भयानक होता. अशा मुरलेल्या माणसाला राजकारणात सहज खडे चरणारे शिवराय किती महान असले पाहिजे ही कल्पनाच केलेली बरी. आपले राज्य हे श्रींचे राज्य शिवरायांनी मानले. जनता जनार्दनाच्या चरणी वाहिले, त्यामुळे त्यांचे रूपांतर आपोआपच स्वराज्यात झाले. प्रत्येक नागरिकाला राजांचे राज्य हे स्वतःचे राज्य असे वाटू लागले. लोकांनी स्वतःच्या निष्ठा आपल्या स्वराज्याला वाहून त्यांचा संपूर्ण कायापालट केला आणि स्वराज्यामध्ये रूपांतर केले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.